डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, मी प्रोफेसर अशोक पवार, विभाग प्रमुख अर्थशास्त्र तथा संचालक वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. आज वसंतराव नाईकजी साहेब यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अर्थशास्त्र विभाग आणि केंद्र याच्या वतीनं जयंतीचा कार्यक्रम हे राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करून घेण्यात आलं आणि या राष्ट्रीय चर्चासत्रासाठी प्राध्यापक प्रल्हाद दुल्हेकर सर आणि प्रसिद्ध विचारवंत ऋषिकेशजी कांबळे यांची उपस्थिती होती. राज्यपाल नियुक्त सदस्य गजाननजी सानप या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रकुलगुरू आदरणीय वाल्मिक सरोदे सर या ठिकाणी होते. आज जो कार्यक्रम झाला तर या जयंतीच्या निमित्ताने जे राष्ट्रीय चर्चासत्र या ठिकाणी घडवून आणण्यात आलं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सत्कार, गुणवंत स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शेतकऱ्यांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम हा ठेवण्यात आलेला होता. आणि तुम्हाला कल्पना असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे एकमेव महाराष्ट्रातील विद्यापीठ आहे की वसंतराव नाईक साहेबांच्या शताब्दी वर्षानिमित्त दोन हजार तेरामध्ये हे अध्यासन केंद्र स्थापन करण्यात आलं आणि विमुक्त जाती भटक्या जमातीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे अध्यासन केंद्र कार्यरत आहे. आणि या अध्यासन केंद्राच्या माध्यमातून सुमारे सोळा ग्रंथ प्रामुख्याने प्रकाशित करण्यात आलेली आहेत व महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन विमुक्त जाती भटक्या जमातीचं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून चालविलेलं जे काही अध्यासन केंद्र आहे या अध्यासन केंद्राने पुणे बार्टीच्या धर्तीवर जे महाज्योती आणि वनार्टीचं वसंतराव नाईक संशोधन व मानवी विकास प्रशिक्षण संस्था स्थापन करावी म्हणून आग्रही होते. त्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याने फार धाडसी निर्णय केला आणि इतर मागासवर्गीय आणि विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी प्रामुख्यानं महाज्योती ही योजना लागू करण्यात आली आणि महाराष्ट्रातील विषयी विद्यापीठामध्ये ही योजना लागू झाली. त्याचं श्रेय पूर्णतः वसंतराव नाईक केंद्राला जातं. आणि एवढंच नाही तर राष्ट्रीय आयोगांनी प्रामुख्याने अनेक गोलमेजा परिषदा घेऊन त्यासाठी आम्ही Nomads Towards the Statutory Safeguard हा ग्रंथ लिहिला आणि केंद्र सरकारमध्ये नीती आयोग आणि वेलफेअर डेव्हलपमेंट बोर्ड स्थापित करून सर्व राज्याला वीस सूचना शिफारशी विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी योजना लागू करावी या संदर्भामध्ये सूचना केल्या. आणि वेलफेअर डेव्हलपमेंट बोर्डामध्ये ज्यावेळेस योजना लागू होते त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे याचं श्रेय आमच्या अध्यासन केंद्राला.